शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT3.0 म्हणजेच आत्ता होणारी मे आणि जून महिन्यामध्ये होणारी टेटची ही परीक्षा शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. जे भविष्यामध्ये शिक्षक होऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षा पास होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मानसिक क्षमता कसोटी अर्थात संपूर्ण बुद्धिमत्तेचा सराव व्हावा म्हणून IBPS ज्या प्रकारचे प्रश्न विचारतंय त्याप्रमाणेच आपण या ठिकाणी प्रश्न घेत आहोत. बैठक व्यवस्था आणि रांगेवर काही कूट प्रश्न नक्कीच विचारलेले असतात आणि ते प्रश्न विद्यार्थ्यांचा फार वेळ खातात. जरी वेळ गेला तरी हरकत नसते, कारण एकदा तुम्ही बैठक व्यवस्था किंवा रांग लावून घेतली की तुम्हाला तिथं 3-4 प्रश्नांची उत्तरं ॲट ए टाईम मिळतात, ते अचूक मिळतात आणि आपला फायदा होतो, आपले मार्क वाढतात. मजल्यावर आधारित प्रश्न असतील, बैठक व्यवस्थेचे प्रश्न असतील, रांगेवरचे प्रश्न असतील, या सगळ्यांवरती किमान 7 ते 8 मार्कांचे प्रश्न येतात आणि आपण ते जर मार्क मिळवले तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. चला तर मग बघूया आजच्या या तासामधले आपले काही प्रश्न. पण तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. प्रश्न आपल्यासमोर मांडलेला आहे, कूट प्रश्नांचा हा एक प्रकार आहे, बैठक व्यवस्थेवर आधारित प्रश्न. प्रश्न असा दिलेला आहे, आलोक, बंडू, चित्रा, दत्तात्रय, एकनाथ आणि फिरोज हे 6 मित्र एका बाकावर एकाच दिशेने तोंड करून बसलेले आहेत. म्हणजे आता आपल्याला याप्रमाणे काही कल्पनाचित्र तयार करणं गरजेचं आहे. मी इथं चित्र तयार करतो. या चित्रामध्ये आपल्याला योग्य पद्धतीने योग्य वेळेला बदलसुद्धा करावे लागणार आहेत. आता इकडं मी 6 जागा करणार आहे त्यांना बसण्यासाठी, 1 2 3 4 5 आणि 6. अर्थात हे सगळं होत असताना या सगळ्यांचं तोंड या बाजूला आहे असं मी या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे आणि तसं असल्यामुळं ही जी बाजू आहे ती सगळ्यांची उजवी बाजू येणार आहे आणि ही जी बाजू आहे ती कुठली बाजू येणार आहे, डावी बाजू येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं अगोदर आपण हे फायनल करून घेतलं की उजवी बाजू कोणती आणि डावी बाजू कोणती. आता या ठिकाणी बसलेल्या जागांबद्दलची काही माहिती दिलेली आहे, त्यानुसार 3-4 वाक्य दिलेले असतात. त्यातलं हे पहिलं वाक्य, चित्रा, आलोक आणि एकनाथ यांच्यामध्ये बसलेली आहे. यानुसार जर आपल्याला माहिती द्यायची म्हटलं तर चित्रा इथं बघा मी जागा दाखवतो, इथं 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 किंवा इथं कुठेही येऊ शकते, कारण तिच्या बाजूला एक एक जागा तरी कमीत कमी मोकळी पाहिजे यांच्यासाठी. त्यामुळे त्या वाक्यावरून थेट आपण लगेच काही लिहू शकत नाही, लिहिलं तरी ते नंतर खोडावं लागतं, बदलावं लागतं. दुसरा जो मुद्दा आहे, दत्तात्रय कोणत्याही टोकाला बसलेला नाही, म्हणजे तो दत्तात्रय इथं पण नाही, इथं पण नाही, म्हणजे तो मध्ये कुठंतरी इथं आहे हेही नक्की झाले. म्हणजे चित्रा आणि दत्तात्रय हे या चार जागांवरती पॅक झालेले आहेत. लक्षात ठेवा थोडा वेळ, नंतर आपण ते लिहूया. तिसरा मुद्दा आहे, बंडू हा एकनाथच्या लगत उजवीकडे बसला आहे, म्हणजे बंडू डावीकडे बसलेला नाही, तो इथून इकडे उजवीकडेच कुठेतरी बसलेला असणार आहे. कारण जर तो डावीकडे इथं बसला एकदम कोपऱ्याला तर त्याच्या परत अजून डावीकडे एकनाथ बसू शकत नाही, म्हणून इथं तो बंडू येऊ शकत नाही. तीन मुद्दे आपल्याला मिळाले. आणि चौथा मुद्दा सांगितलेला आहे, फिरोज उजव्या टोकाला बसलेला नाही, म्हणजे तो फिरोज उजव्या टोकाला जर बसलेला नाही तर तो नक्कीच डाव्या टोकाला आपण त्याला घेतलेला आहे, कारण मधल्या सगळ्या जागा पॅक झाल्या ना, जागा शिल्लकच नव्हत्या. आणि मग आता विचार आपण असा करूयात की फिरोजची तर आपण जागा डावीकडे फिक्स केली, दत्तात्रय कोणत्याही टोकाला बसलेला जर नाही तर तो दत्तात्रय टोकाला बसलेला नाही तर तो त्याला आपण इथं मध्ये घेऊयात. आता राहिलेल्यांपैकी बंडू एकनाथच्या लगत उजवीकडे बसला आहे. आता या तीन जागा आपल्याला ठेवावं लागणार आहेत, कोणाला? आलोक, एकनाथ आणि चित्राला. एकनाथच्या उजवीकडं बंडू बसलाय, इथं जर आपण एकनाथ लिहिलं असतं तर इथं बंडू येऊ शकत नाही, मग इकडं पुढं प्रश्न निर्माण होतोय ना, कारण एकनाथच्या जवळ पुन्हा चित्रा आहे आणि चित्राच्या जवळ पुन्हा आलोक आहे, त्यामुळे एकनाथ आणि बंडू ही जी जागा आपण आत्ता घेतली ती तशी आपल्याला घेता येणार नाही, म्हणून आपण इथं एकनाथ पुसतो, इथं बंडू पुसूयात. आणि आता दुसरी जी काही दुसरा पर्याय त्यातला होता तो बघूया. दुसऱ्या पर्यायानुसार जर विचार केला तर मग समजा एकनाथ इथं बसला, त्याच्या उजवीकडे बंडू बसलेला आहे, म्हणजे बंडू इथं येणार आहे. आता उजवी बाजू मी तुम्हाला अगोदर दाखवली, त्यामुळे त्यात वेगळं काय दाखवायची गरज नाही. आता एकनाथ आणि आलोक म्हणजे इथल्या ह्या जागेवरती कोण असणार आहे? आलोक असणार आहे. एकनाथ आणि आलोक या दोघांच्या मध्ये कोण आहे? चित्रा आहे. अर्थात या प्रश्नांमध्ये तुम्हाला सुरुवातीला लगेच काही कळत नाही नेमकं काय करायचं आणि कुठल्या पद्धतीनं मांडणी करायची, पण एकदा मांडणी करून थोडं चुकलं की पुन्हा म्हणजे पेन्सिलनं आपण तशी मांडणी करू शकतो. आणि मग एकदा मांडणी केली आणि एकदाचं हे फायनल मिळालं की आता बघा आपलं काम किती सोपं झालं आहे. बघा आता प्रश्न काय आहे, पहिला प्रश्न, फिरोजच्या लगत उजवीकडे कोण बसला आहे? बघा इथं फिरोजच्या उजवीकडे जर बघितलं दत्तात्रय बसलाय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे दत्तात्रय.
पुन्हा जर आपण ही सगळी सिस्टीम डावीकडे सरकून घ्यायचं म्हणलं तर दत्तात्रय उजवीकडे जाईल आणि दत्तात्रय टोकाला बसलेला नाही असं म्हणलंय म्हणून दत्तात्रयाची ही जागा फिक्स झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या आकड्यामध्ये विचारलं होतं चित्राच्या डावीकडे किती व्यक्ती बसलेले आहेत, मोजा बरं. चित्राच्या डावीकडे आलोक, दत्तात्रय आणि फिरोज अशा 3 व्यक्ती बसलेले आहेत. एकनाथच्या डावीकडे आणि उजवीकडे अनुक्रमे कोण बसले आहेत? एकनाथ कुठं इथं दिसतोय बघा, एकनाथ. एकनाथच्या डावीकडे कोण? चित्रा, उजवीकडे बंडू. म्हणजे चित्रा आणि बंडू असा जो पर्याय दिलेला आहे हा चित्रा आणि बंडूचा पर्याय बरोबर आहे तिसऱ्या प्रश्नासाठी. आणि यातला चौथाच उपप्रश्न विचारलेला होता, उजवीकडच्या टोकाला कोण बसले आहे? तुम्हाला दिसतंय ते कोण बसले ते एकदम इथं पहा, उजवीकडच्या टोकाला हा बंडू बसलेला दिसतोय आपल्याला. म्हणजे याप्रमाणे बैठक व्यवस्थेच्या प्रश्नांसाठी अनेक पर्याय उपलब्ध असतात, ते असं लिहावं लागतं. तोंड कुठल्या बाजूला आहे, उजवी बाजू कुठली, डावी बाजू कुठली, याचा विचार करून मग त्यांची बैठक व्यवस्था करावी लागते. बैठक व्यवस्था करताना काही वेळेला काही खाडाखोड करावी लागते आणि फायनली आपल्याला सगळ्यांच्या जागा फिक्स होतात. त्या फिक्स झाल्या की मग आपण ही बाकीची 3-4 प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. प्रश्न पुन्हा एकदा रिपीट करून पहा. प्रश्न पाहायला तुम्हाला संधी आहे, कारण यूट्यूबने तुम्हाला चांगली संधी दिलेली होती की हे तुम्ही पुन्हा पुन्हा बघू शकता. याच प्रकारचा आणखी एक प्रश्न मी समोर लगेच देतोय, कारण आपण कुठं प्रश्न पाहतोय, बैठक व्यवस्थेवर किंवा रांगेवर आधारित कुठं प्रश्न आहेत आणि त्यामुळे आणखी एक प्रश्न त्याच्या पुढेही मी दिलेला आहे, तोही बघून घ्या. जानेवारी महिन्यात, आता ही दिलेली माहिती फार महत्त्वाची असते, त्या माहितीवरून आपल्याला क्रम तयार करावा लागतो. तो क्रम एकदा तयार झाला की मग हे प्रश्नांची उत्तरं मिळून जातात, काही अडचण येत नाही. प्रश्न वाचा तोपर्यंत. जानेवारी महिन्यात ओळीने विविध स्पर्धा झाल्या, सलगपणे झालेल्या आहेत. किती दिवस स्पर्धा झाल्या? त्यात जेवढे स्पर्धा आहेत तेवढे दिवस स्पर्धा झाले, दररोज एक स्पर्धा झालेली आहे. चित्रकला व विविध गुणदर्शनाच्या अगोदर रांगोळी स्पर्धा झाल्या. स्पर्धा किती आहेत ते बघा. चित्रकला ही पहिली स्पर्धा, विविध गुणदर्शन दुसरी स्पर्धा, रांगोळी तिसरी स्पर्धा, कथाकथन ही चौथी आणि खेळ ही पाचवी. म्हणजे स्पर्धांची संख्या आपल्याकडं किती होती? स्पर्धा प्रकार म्हणूयात आपण त्याला, फार तर स्पर्धा प्रकार आहेत 5. आता या 5 स्पर्धा प्रकारांमध्ये दिनांक पण दिलेले आहेत. काय लिहिले ना, 5 जानेवारीला खेळांची स्पर्धा झाली, म्हणजे आपण सुरुवात अशी करू शकतो, 5 जानेवारी कुठली स्पर्धा झाली? खेळ. आणि दिवस कोणता होता माहीत नाही, तो आपल्याला नंतर सापडेल. मग जर 5 जानेवारीला स्पर्धा झाली असली तर 6 जानेवारीला पण होणार आहे, 7 जानेवारीला पण होणार आहे, 8 जानेवारीला सुद्धा स्पर्धा होणारच आहेत, 9 जानेवारीला स्पर्धा होणार आहेत. तुम्ही म्हणाल मग 10 जानेवारी का नाही घेतलं? कारण बाबांनो स्पर्धा किती झाल्यात? 5. मग 5 स्पर्धा जर व्हायच्या म्हणलं तर 5, 6, 7, 8 आणि 9 असे 5 दिवस बाद झाले. आता बरं या दिवशी कोणते वार आले होते ते काय आपल्याला माहिती नाही, अजून सापडलेलं नाही. सापडेल ते कुठं जात नाही, फक्त नीट वाचल्यावर ते कळतं. चित्रकला व विविध गुणदर्शनाच्या अगोदर रांगोळी स्पर्धा झाली. म्हणजे रांगोळी स्पर्धा शेवटच्या 2 दिवसात तर होऊ शकत नाही, ती 5, 6 किंवा 7ला होऊ शकते. म्हणजे इथं 6ला रांगोळी होऊ शकते किंवा 7ला रांगोळी होऊ शकते, किंवा म्हणले मी पर्याय शिल्लक ठेवलेला आहे. कारण जर ती शेवटच्या 2 दिवसात होत असली तर मग तिथनं पुढं पुन्हा विविध गुणदर्शन आणि चित्रकला कुठे लिहिणार ना तुम्ही, त्यामुळे इथनं पुढं रांगोळी येऊ शकत नाही 8ला किंवा 9ला. ती 7 तारखेपर्यंत पूर्ण होणं गरजेचं आहे, पण त्यातनं 5 तारखेला ऑलरेडी पहिल्या दिवशी खेळाची स्पर्धा झालेलीच आहे, त्यामुळे तोही दिवस पूर्ण पॅक झाला. राहिलं 6 आणि 7. असू द्या. पुढं दुसरा वाक्य फार महत्त्वाचं दिलेलं आहे. सर्वात शेवटी शनिवारी कथाकथन स्पर्धा झाली. म्हणजे आपलं इथं मिळालं शेवटचा दिवस कुठला होता? शनिवार. आणि स्पर्धा कुठली झाली होती? कथाकथन. हे फिक्स आहे कारण त्यांनी सरळच वाक्य दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये बदल होऊ शकत नाही. मग जर इथं शनिवार असला तर आपण बाकीचे वार लिहू शकतो. आता इकडं शुक्रवार, इकडं गुरुवार, इथं असणार त्याच्या अगोदर बुधवार आणि इथं आला तो मंगळवार. म्हणजे बघा आपल्याला दिलेल्या एका वाक्यावरून हे सगळे वाक्य दिवस मिळाले. ह्या 5 जानेवारीवरून हे सगळ्या तारखा मिळाल्या. राहिला विषय काय आता? रांगोळी स्पर्धेचं काय? म्हणजे आपल्याला जे जे काही 3 वाक्य दिली होती तिन्ही वाक्यांचा आपण व्यवस्थित वापर करून घेतलेला आहे. आता पुन्हा पहिलं वाक्य बघा बरं, चित्रकला व विविध गुणदर्शनाच्या अगोदर रांगोळी स्पर्धा झाली. मग जर रांगोळी स्पर्धा इथं झाली तर याच्यानंतर पुन्हा 2 दिवस शिल्लक राहत नाहीत आता, कारण 9 तारखेला कथाकथन स्पर्धा पूर्णपणे झालेल्या आहेत. मग याचा अर्थ असा होतो की रांगोळी स्पर्धा इथं होऊ शकत नाहीत, रांगोळीनंतर 2 दिवस शिल्लक पाहिजेत, म्हणून 6 जानेवारीला रांगोळी स्पर्धाच झालेली असणार आहेत, कारण रांगोळी स्पर्धा या चित्रकला आणि विविध गुणदर्शनाच्या अगोदर झालेल्या होत्या. मग त्याप्रमाणे जर लिहायचं झालं तर चित्रकला आणि विविध गुणदर्शन यांच्या अगोदर रांगोळी स्पर्धा झाल्या. म्हणजे याप्रमाणे आपल्याला तारखा मिळाल्या, याप्रमाणे आपल्याला वार मिळाले, याप्रमाणे आपल्याला स्पर्धा मिळाल्या. ही एकदाची माहिती आपल्याला पूर्ण मिळाली की मग प्रश्नांकडे जाऊयात. आता प्रश्न सोपे आहेत. आता काय एकदा माहिती मिळाल्यावर अवघड काहीच नाही का, पण ह्या या दिलेल्या 3 वाक्यांवरून अगोदर हे लिहून घेणं, तयार करणं, मेंदू चालवणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. या आता प्रश्न, आता हे प्रश्नाची उत्तरं तुम्ही सुद्धा सहज देऊ शकता. चित्रकला स्पर्धा कोणत्या दिवशी झाली? बघा बघा, चित्रकला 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 दिसते इथं, ती गुरुवारी झालेली आहे म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आला. कथाकथन स्पर्धा कधी झाली? 6, 7, 8, 9 म्हणजे जानेवारीचा हा दिवस होता आणि मग कथाकथन दिसतं आपल्या इथं 9 जानेवारीला झालेली आहे. एकदा ही पट्टी मिळाली की मग सगळी उत्तरं मिळाली. शुक्रवारी कोणती स्पर्धा झाली? शुक्रवारी विविध गुणदर्शनची स्पर्धा झालेली आहे. आणि 6 जानेवारीला कोणती स्पर्धा झाली? तर 6 जानेवारीला झालेली आहे रांगोळी स्पर्धा. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला क्रम, रांगेतील स्थान, मजल्यावरचे प्रश्न सोडवता येऊ शकतात. याच प्रकारचे आणखी प्रश्न जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते मला पाठवायचे आहेत, मी तुम्हाला ते सोडवून पाठवणार आहे. त्यासाठीचा माझा नंबर आहे, व्हॉट्सॲपचा हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही तुमचे प्रश्न पाठवून द्या. अर्थात टेटबद्दलचे कुठलेही प्रश्न असू द्या, त्यांचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाईल, त्याची लिंकही तुम्हाला पाठवली जाईल. धन्यवाद.